हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि मी चाललेले आहे, थोडं माझं काम आहे आणि त्यानंतर ना मला जे सामान घ्यायचं होतं ते घेतलं मी. आणि मग माझ्याबरोबर मी ताईंना नेलं होतं, तर म्हटलं मग आपल्याबरोबर आल्यात तर चला मग कोल्ड कॉफी पिऊन जाऊया, म्हणून आम्ही आलेलो आहे कोल्ड कॉफी प्यायला. तर आता जाणार आहे आणि घरी आल्यावरती भरपूर असं काम आहे. आणि मी जिममधून घरी गेले, चेंज केलं, डायरेक्टली इकडे आले, काहीच आवरलं नाही. तर असो, आणि ही आली होती आमची म्हणजे प्लेन कोल्ड कॉफी. तर आता आम्ही घेतो आणि मग निघतो. तर चला तुम्ही पण. तर गाईज, आत्ता आलेलं आहे मी वायफर घेऊन, कारण माझा वायपर तुटला होता, मग नवीन आणलेला आहे. आणि आता मला पुसायची आहे फरशी, कारण माझ्याकडे वेळ पण नाही आहे एवढा. आणि हा वायपर कसा आहे काय माहिती, गेल्या वेळेस तर मला खरंच खूप छान लागला होता. त्याचं फरशीला काही नव्हतं, म्हणजे फरशीला त्याचे कूस काय म्हणतात ते I think ते लागत नव्हतं. पण आता ह्याचं काय होतं काय माहिती. आणि त्यातून मला आणखी हे तांदूळ ते बारीक करायचे. आणखी मी माझ्यासाठी मच्छी आणले लावलेली होती पिल्याला, कारण त्यांचं दुकान आहे म्हणून. आणि आणखी ती क्लीन करायची, धुवायची आणि मग ती मच्छी करायची, मला बनवायची. आणि किती वेळ जाणार आहे माहीत नाही माझं आज कामातच मला. कधी सुख भेटेन का नाही काही सांगता येत नाही मला. माणसं गेली तरी प्रॉब्लेम नाही, गेला तरी पसारा तोच तोच आवरायचं, तेच करायचं. का असं यार आपल्या बाईच्या जीवन what. तर चला असं ना घेते आता पटपट पटपट आवरून. आता गाणे लावते मस्त, आणि गाणे लावल्यानंतर ना मला आवडतं तर काम पटपट. थोडंसं लिक्विड वाटते आणि थोडंसं मीठ टाकते, म्हणजे पुसायला तयार. सो बरेच दिवस झालं मी आनंद आनंद म्हणते आणि त्यात मला काही झालंच नाही. मी आज थ्रेडिंग केलेले आहे. सो चला असो, पड मीठ पड, थोडं पड असं म्हणा, बारक्या पर्यंतवरचं माझं काम असतं. तर असं शेटचं काय आणखी नक्की नाही आहे, तर मी तर आहे ना, मग चला. तर हे आहेत आपले मासे आणि आज मी बेसिंगलाच क्लीन करणार आहे, वरती काही जाणार नाही, त्यामध्ये मी फक्त तळणार आहे, त्यामुळे मला काही याची गरज पडणार नाही तोंडांची. तर मी तोंडा आहे अशी बाजूला काढून टाकून देणार आहे. तर अगोदर क्लीन करून घेऊया. आणि जुरूळ कुठून आलं, तर आता स्वच्छ धुवून घेते मी.
आणि त्यानंतर ना मी एकटीच घरी होते म्हणून माझं चाललेलं. मी दरवेळेस तसंच राहून जातं माझं, मी काही मला करत नाही आणि जे घरी शिल्लक असेल शिळं तेच खाते. पण यावेळेस म्हटलं चला आपल्याला आपण कोण करून द्यायचं ना, आपल्यासाठी आपणच केलं पाहिजे. आपण सगळं एवढं लोक दुसऱ्यांना करून घालतो, मग आपल्यासाठी कोण करून देणार, आपणच करून घ्यायचं. म्हणून माझं चाललं मच्छी फ्राय करायचं आणि मी मच्छी दाखवलीच तुम्हाला, क्लीन करून घ्यायचं. आणि आता माझं फरशी पुसून झालेलं आहे आणि पाय आणि कंबर भरपूर दमलेले आहेत, त्यामुळे माझं काही कॅपॅसिटी. तर मी ह्याच्या म्हणजे कॉर्नफ्लॉवर मसाले वगैरे घेतलेले आहेत आणि याच ताटात घेतले, कारण म्हणलं ताट जास्त खराब नको कराय म्हणून ते साईडने सांडलेलं आहे. आणि मी बसले आहे वरती, कारण मला आता उभा राहून करण्याची कॅपॅसिटी नाही आहे आणि मी आता करत करतच खाणार आहे असं झालं आहे माझं. आता भूक लागल्या त्यामुळे मी वरतीच बसलेले आहे. आता हे मिक्स करते थोडं पाणी घालून आणि लावून तळून घ्यायचं आता मस्त मस्त. तर काही या तुम्ही खायला, कोण कोण मासे आवडतात तर त्यांनी प्लीज सांगा आणि शक्य असेल तर येऊ शकता तुम्ही नक्की. मी कधीही आलं तरी तुम्हाला नक्की बनवून देऊ शकते. सो तुम्ही येऊ शकता माझ्याकडे. तर कसं आहे गाईज, आणि इकडे तळायला टाकलेलं आहे पीठ. तर गाईज या जेवायला. आणि भाकरीही माझी सकाळची आहे, दुपारी मी तुम्हाला बोलले होते तर तेच ठेवलेले होते, अर्धी अर्धीच खालती, मग सो आत्ता अर्धी खायची. आणि हा कांदा आमच्या रानातला तुम्हाला मी म्हणले सकाळचा कांदा आहे. आणि आता मला किचन गॅसमुळे एवढं गरम झालं आहे ना, पण तरी मी बसले. अगोदर पाणी पिते, पाणी हे थंड आहे माठातलं, आणि मग जेवायला सुरुवात करते. तर गाईज तुम्ही पण या जेवायला, मस्त असा वास येतोय, कंट्रोल होय नाही मला.